कहाणी जी, आरक्षणाची सांगतो कहाणी जी, आरक्षणाची सांगतो कहाणी जी.
ऐका दादानो, हे आरक्षण आजपर्यंत आलंय म्हणजे हे काही कुणी सहज सहज आलं नाही किंवा हा कुठला कार्यक्रम नाही की तो टप्प्याटप्प्याने आलाय आणि आज या मोडवरती येऊन थांबलाय. ऐका,
आरक्षणाची सांगतो कहाणी जी, आरक्षणाची सांगतो कहाणी जी. अण्णासाहेब पाटलांनी लढा सुरू केला.
कोणी चालू केला होता हा लढा? अण्णासाहेब पाटलांनी लढा सुरू केला. स्वतः आमदार असताना त्यांना असं वाटत होतं की माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यावेळेस सुद्धा सरकारनं गांभीर्याने घेतलं नाही. अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं, बाबांनो घ्या काहीतरी, माझ्या मराठा समाजाला गरीबाला आरक्षण द्या. त्यावेळेस सरकारनं मनावर घेतलं नाही. शेवटी अण्णासाहेब पाटलांची जी तळमळ आहे ती तळमळ कुणीच समजून न घेतल्यामुळे अण्णासाहेब पाटलांनी एकदा इशारा दिला की दादांनो, जर या दिवसापर्यंत आरक्षण दिलं नाही तर बघा. कुणीच गांभीर्याने घेतलं नाही आणि शेवटी अण्णासाहेब पाटलांनी स्वतःला संपवलं. दादांनो,
आरक्षणाचा पहिला बळी गेला जी, आरक्षणाचा पहिला बळी गेला जी.
सुरुवात झाली. आज प्रत्येकाच्या मनात जी आग लागलेली आहे ही त्यावेळेस लागली होती, लक्षात ठेवा. आता मराठा समाजाला प्रश्न पडला की कोण हा प्रश्न उचलून धरणार आहे, कारण त्या काळामध्ये असं सोशल मीडिया नव्हतं दादा. आता खरंच आरक्षण मिळेल का हा प्रश्न होता. मराठा समाज एकत्र यायला तयार नव्हता. पण पुन्हा एकदा एक टप्पा असा आला की मराठा समाज एकत्र आला. तो कधी आला बघा.
कोपर्डीच्या पायरीवर आता जागा झाला, पुन्हा एकदा मराठा एकत्र आला, पुन्हा एकदा मराठा एकत्र आला.
तिथे काय झालं?
करा ना विचार, काय मागण्या होत्या, कशासाठी एवढे लाखो करोडो लोक एकत्र येत होते?
त्या आरोपींना फाशी द्या. दिली? दिली का? नाही दिली. तिथेही आपल्या मराठा समाजाचं सरकारनं ऐकलं नाही. का? कारण नाही ऐकलं. शेवटी त्या आरोपीने जेलमध्ये स्वतःला संपवलं, फाशी घेतली, पण सरकारनं फाशी दिली नाही. काय मराठा समाजाला किंमत ठेवली होती. मग काय झालं? पुन्हा बघा, तिथे आपण हरलो.
मूक मोर्चाचा बघा ठोक मोर्चा झाला.
ठोक मोर्चा म्हणजे काय? काही ठोकलं नव्हतं आपण, गाड्या ठोकल्या नाही. पण काय झालं? तिथं आपण कुठं हरलो बघा. तिथं सरकारने आपल्याला हरवलं नाही. कुठं हरलो आपण?
बघा.
मूक मोर्चाचा बघा लोक भरचा झाला. समन्वयक नावाचा पुढारी पुढे आला. समन्वयक नावाचा पुढारी पुढे आला. त्याने भरले आपुल्या घराला जी. त्याने भरले आपुल्या घराला.
आपल्याकडून आपण हरलो, कित्येक वेळा आपण हरलो बघा. कित्येक जण गेले. काकासाहेबांसारखं पिवळं जरी पोरग गेलं हो, आजही बघितलं तर डोळ्यात पाणी येत, असं पोरं गेले, असे कित्येक पोरं गेली. अजून बघा.
जावळे पाटलांनी बघा संघर्ष केला, तोही आमचा वाघ तिथं नियतीनं नेला. तोही आमचा वाघ तिथं नियतीनं नेला.
तिथेही आपण हरलो. नियतीने, सरकारने, अनेक लोकांनी, सर्वांनी मराठा समाजाला वंचित सापडलं होतं. अजून थोडं पुढे जा बघा.
मेटे पाटलांनी सुद्धा संघर्ष केला, तोही आमचा वाघ तिथं नियतीनं नेला. तोही आमचा वाघ तिथं नियतीनं.
आणि आता मराठा समाज 100% निगेटिव्ह झाला होता. मराठा समाजाला आता 100% वाटलं होतं, पोरं आत्महत्या करत होती, पोरं अभ्यास करताना सुद्धा विचार करत होती, डोळ्यात पाणी आणून रडत होती की आता आम्हाला कुणी वाली मिळणार नाही. पण शेवटी काय झालं बघा. आणि आता आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता काय झालं बघा.
नियतीने सुद्धा आता जे जे कार केला.
ऐका.
नियतीने सुद्धा आता जे जे कार केला. मराठा वाघ आमचा आता पुढे आला. मराठा वाघ आता आता पुढे आला. चला सर्व मिळून सहकार्य करूया त्याला. कोणी रोखणार नाही आरक्षणाला जी. कोणी रोखणार नाही आरक्षणाला जी. कोणी रोखणार नाही आरक्षणाला.
इथपर्यंत आले तर सहज आलं नाही. आता गोष्ट सांगतो, माझी एक कळकळ आहे तुम्हाला. हे बघा, मी वसमत परिसरामध्ये नवीन आहे. आता मला इथं थोडं मांडता येणार नाही, पण तुम्हाला एक विनंती करतो. जर एखादं गाव असं असेल की त्या गावामध्ये गाव एकत्र येत आहे, गाव एकत्र आणू शकतो आम्ही, पण आपल्याला गाव पेटून उठवायचं आहे, 100% सांगतो, मला फक्त एक अर्धा तास तिथं बोलवा. मोबाईल, पेपर याच्या पलीकडचा, मोबाईल, TV आणि पेपरच्या पलीकडचा आमचा मराठा समाज जागा करायचा आहे. आणि 100% तुम्हाला सांगतो, मी सरांना माहिती आहे, कदम सरांना, 650 गाव फिरलो दादा एका पायावरती. मी अजून 6,500 गाव फिरायला तयार आहे, फक्त तुम्ही बोलवा. आपल्याला काहीच करायचं नाही दादा, काहीच करायचं नाही. फक्त काय करायचं आहे, त्याच्यात काय निगेटिव्ह पॉईंट आहे तो बाजूला काढून एकही माणूस आपल्याला मागं ठेवायचा नाही. आणि अभिमानाने सांगतो, जर दादानं जर विचारलं, दादा तुमची सभा खरंच कुठं जर चांगली होत असेल तर दादा एकही क्षण लागून देत नाही, हिंगोलीचं नाव सांगून टाकतात तुमचं. दादा, तुमचं खरंच तुमचं आज दर्शन झालंय, असे मावळे होणं कुठं नाही. नाही तर बघा बरं, तुम्ही थोडं बारीक निरीक्षण करा बरं, काय करायला आपले पोरं. सर अभिमान बघा तुम्ही.